आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या एकात्मिक कीड व्यवस्थापन केंद्र नाशिक यांच्या वतीने इगतपुरी तालुक्यातील मोगरे येथे रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी भुईमुग पिकावर शेतीशाळेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय एकात्मिक कीड व्यवस्थापन केंद्राचे अधिकारी ऋषिकेश मानकर यांनी भुईमुग पीक लागवडीसाठी लागणारे मार्गदर्शन व विविध प्रकारचे सापळे यांचे प्रात्यक्षिकांसहित रोग व किडीचे एकात्मिक व्यवस्थापना याबद्दल मार्गदर्शन केले. फवारणी करत असताना वापरात येणारी संरक्षण I P M kit, gumboot, insect net याचे प्रात्यक्षिक घेऊन वाटप करण्यात आला. रासायनिक कीटकनाशकांच्या अशास्त्रीय वापरामुळे मानवी आरोग्य व शेतीच्या जैवविविधतेवरती प्रतिकूल परिणाम झाला आहे. तसेच उत्पादन खर्चातही खूप वाढ झालेली आहे. या दृष्टचक्रातून वेळीच बाहेर पडायचे असेल तर कीड व रोगाच्या प्रभावी नियंत्रणासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा मार्ग अंगीकारणे ही आजच्या काळाची गरज आहे. यासाठी मशागतीय, यांत्रिक, जैविक व रासायनिक या सर्व पद्धतींचा एकत्रित वापर केल्यास कीड व रोगांचे प्रभावी नियंत्रण तर होतेच, त्याचबरोबर फक्त रासायनिक कीटकनाशकांवरती असणारे अवलंबित्व कमी होऊन उत्पादन खर्चामध्ये बचत होते, असे मानकर म्हणाले. कृषी सहाय्यक कृपाली बिडवे यांनी विविध उपक्रमांची माहिती दिली. या प्रसंगी प्रताप जाखेरे, उपसरपंच योगिता दीपक उघडे, विशाल काशीद, प्रगतशील शेतकरी भगवंता लावरे, देवराम केरू गवारी, विलास जाखेरे, जयराम जाखेरे, आनंदा गवारी, ज्ञानेश्वर जाखेरे, दीपक जेखरी तसेच गावातील महिला व पुरुष शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.